माता राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त जात असतो. राष्ट्रीय छावा संघटनेचे अध्यक्ष गंगाधर नाना काळकुटे पाटील दरवर्षी या पाचाडच्या कार्यक्रमाला जात असतात आणि त्यांच्यासोबत मी देखील या वर्षीच्या कार्यक्रमाला निघालेलो आहे. रस्त्यात जात असताना शिक्रापूर येथे आम्हाला राष्ट्रमाता जिजाऊंची पालखी आढळली. सिंदखेड राजाचे शिवाजीराजे महाराज त्या ठिकाणी ते घेऊन जातात ती पालखी आणि म्हणून अचानक शिवाजीराजांची भेट झाल्यामुळे आम्ही वढू बुद्रुकला त्यांच्या समवेत छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधी स्थळावर नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. या घडीला आम्ही छत्रपती संभाजी महाराज यांचे समाधीस्थळ असणाऱ्या वढू बुद्रुकला या ठिकाणी आहोत आणि शिवाजीराजे आपले सिंदखेड राजा येथून गंगाधर नाना काळकुटे पाटील आणि सगळे मान्यवर या ठिकाणी आहेत आणि मी देखील त्यांच्या समवेत आहे. तर छत्रपती संभाजी महाराजांचं हे समाधीस्थळ आम्ही या ठिकाणी तुम्हाला Live दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे पाठवा. आणि आता मी तुम्हाला वढू बुद्रुकला जी छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे ती समाधी या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. छत्रपती संभाजी महाराजांची ही समाधी आहे. छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान स्थळ इथून जवळच श्री क्षेत्र तुळापूर या ठिकाणी आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांची ही समाधी आहे. सर्वांनी आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणावरती नतमस्तक व्हावं अशी आपल्याला विनंती करतो. मी देखील छत्रपती शंभूराजांच्या चरणी नतमस्तक होत आहे आणि आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या या समाधी स्थळावरती आहोत. छत्रपती संभाजी महाराज यांचं श्री क्षेत्र वढू बुद्रुक इथलं हे समाधी स्थळ आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचं समोर जे दिसतंय ते अतिशय भव्य असं स्मारक देखील या ठिकाणी आहे आणि या बाजूला कवी कलश यांची समाधी आहे आणि मातृतीर्थ सिंदखेड राजा येथून Raigad पाचाडे या ठिकाणी जी राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या विचारांची पालखी यात्रा निघालेली आहे. त्याच्यासाठी शिवाजीराजे महाराज तसेच अनेक या ठिकाणी सगळे शिवभक्त आहेत, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांचे भक्त आहेत आणि सगळेजण या ठिकाणी निघालेले आहेत. आपल्या चॅनलवरून आपण हे सगळं Live बघत आहात. छत्रपती संभाजी महाराज यांचं हे समाधी स्थळ आहे आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधी स्थळावरती हे सर्व मान्यवर या ठिकाणी नतमस्तक होत आहेत. छत्रपती संभाजी महाराज ज्यांनी स्वराज्यासाठी बलिदान दिलं, छत्रपती संभाजी महाराज यांचे समाधीस्थळ या ठिकाणी आहोत आणि मातृतीर्थ सिंदखेड राजा इथून आणलेला हा कलश राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी छत्रपती शिवाजीराजांना घडवलं तसं छत्रपती संभाजी महाराजांना देखील घडवलं आणि म्हणून जिजाऊ मासाहेबांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त Raigad पाचाड या ठिकाणी ही पालखी पदयात्रा निघालेली आहे. आणि आता आपण छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधी स्थळावरती या ठिकाणी सगळेजण नतमस्तक होत आहोत. हा जो कलश आहे तो मातृतीर्थ सिंदखेड राजा येथून या ठिकाणी आणलेला आहे.
याच्यावर टाकायला पाहिजे का?
छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की, Chhatrapati Shivaji Maharaj की.
तुमचं आमचं नातं काय?
राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या नावाचा जयघोष आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या बली समाधी स्थळावरती हे सगळे शिवभक्त दर्शन घेऊन आता पुढे निघतायत.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय जय जिजाऊ, जय शिवराय. संभाजी महाराज की जय.
कुठे होते पप्पा तुम्ही?
या ठिकाणी कवी कलश यांची ही समाधी आहे. स्वामीनिष्ठ कवी कलश यांची ही समाधी आहे आणि कवी कलशांच्या समाधीचं देखील आपण या ठिकाणी दर्शन घेत आहोत. सगळे मान्यवर आहेत. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त पाचाड या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी ही पालखी यात्रा निघालेली आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांचं अतिशय भव्य दिव्य असं स्मारक या वढू बुद्रुक या ठिकाणी आहे, ते देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. हा व्हिडिओ आपण कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त पुढे पाठवा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. छत्रपती संभाजी महाराजांचं हे बलिदान समाधी स्थळ आहे आणि या ठिकाणी सगळे मान्यवर त्यांना अभिवादन करत आहेत.
तर मित्र हो, छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीस्थळ असलेला हा संपूर्ण परिसर आपल्याला या आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलाय आणि छत्रपती संभाजी महाराजांना आपण सगळ्यांनी अभिवादन केलं आहे.
छत्रपती संभाजी महाराज की अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. रक्ता रक्तात भिनलं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. राष्ट्रमाता राजमाता जिजामाता साहेबांचा जय असो.
बाबा, ते ड्रोन का खेळते?
जय जिजाऊ.
बाबा, ते ड्रोन का खेळते?
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. युवराज छत्रपती संभाजी महाराज की.